So once again welcome to my vlog. तर आज आहे आपल्या घरी कोण आलेलं आहे बघायचे तुम्हाला, आपल्या घरी कोण आलं आहे आज? ओ दिंच्या परी, परी हाय कर.
Hi.
Hi guys.
Hi guys.
Subscribe to channel असं म्हण.
Subscribe channel.
काय?
Subscribe channel.
Subscribe.
Subscribe channel.
Like.
Like.
Share.
Share करा, सबस्क्राईब करा.
हा, समजलं का तुम्हाला परी बाई काय म्हणली आपली परी, आपली सिसो, परी सिसो. आता यो व्हिडिओ कुठं जाईल माहिती तुला? कशावरती जाईल व्हिडिओ? कुठं?
ऊपर.
उपर नाही, यूट्यूबवरती व्हिडिओ पडणार ते.
भारी.
यूट्यूबवरती व्हिडिओ टाकणार मी आता. हां, मग काय झालं मग?
बाबा बाय.
तुम्हाला राखी बांधली ना आता? हा, काय? हा, माहिती केस बघ. नको ना, नको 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 ना. तुझी केस करू का? तुझं हे मेकअप कोण केलं? तुझं मेकअप कोण केलं? हा?
तू.
मी का? या गाईज, मी. सो गाईज, तर हे देखो परी बाई, परी काय करू राहिली? ओय.
मोय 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 मोय.
तर गाईज, आता परी ना खूप बसलो आहे जेवायला. परी परी काही नाही. हे बघा, आता बोल, आम्ही बसलेलो आहे आता. बोल काहीतरी.
तुमच्या लाईक असेल तर बघा.
समजलं का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा ना?
लाईक असेल तर चला तरी बघा.
हां, समजलं का? करा मग पटकन. जेवतो आता आम्ही. चला मग जेवण करू. सो या गाईज, तर आमचं झालं आहे आता जेवण आणि आता आमचं जेवण झालं आहे गाईज. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं, तर आज आहे आपला शेवट दिवस. मतलब उद्यापासून मी जाणार आहे रूमवरती. म्हणजे उद्यापासून रूमवरती जाणार मी. आता समजणार क्लास चालू असेल त्याच्यामुळे आता अपडाऊन करीत होतो, आता ते होत नाही ते नीट. त्या उद्यापासून मी रूमवर जाणार आहे. आज आहे आपला शेवटचा दिवस घरी. सो आता आपण बसलो आहे इथं आणि हे बघा पसारा. इथं आपल्याला आता अभ्यास करायचा आहे. आता ते आवरायला लागेल. आणि परी तिकडं तिकडं आहे.
बबलू संग मजा करीत आहे. सो ना आता थोडं फोन बघतो मी आणि मग आता अभ्यास करायचा, अभ्यास चालू.
तर या गाईस, तर आता आपला झालेला आहे अभ्यास. इकडं बघू शकता, आपण पूर्ण आपला अभ्यास केला आहे आणि आता पर्यंत ते पण झोपलेले आहे. तर आता आपल्याला उद्या जायचं आहे रूमवरती. तर तो व्हिडिओ म्हणजे पार्ट 2मध्ये येईल. आणि मग आता इथंच आपला ब्लॉग आहे हा स्टॉप करूया. भेटूया मग त्या पार्ट 2मध्ये.